नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग टेट परीक्षा जी आहे, या टेट परीक्षेसाठी आपण पाठीमागं दोन सेशन घेतले होते. फर्स्ट सेशन जे होतं आपलं, तुम्हाला तिथं संपूर्ण पुस्तक सूची दिलेली होती. हंड्रेड पर्सेंट तुमचा रिझल्ट येणारच, फक्त तुमची कन्सिस्टन्सी आणि तुमची मेहनत तिथं फार महत्त्वाची आहे. ठीक आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेजेस मानसशास्त्रासाठी आले होते. सो मानसशास्त्रासाठी तुम्हाला आज एक बुक रिव्ह्यू आपण इथं घेत आहोत. डी एड बी एडला जरी तुम्हाला मानसशास्त्र हा विषय असला तरी थोडासा गॅप पडलेला असतो आपला, त्याच्यामुळे मानसशास्त्र हा विषय थोडासा विसरून जाऊ शकतो आपल्याकडून. ठीक आहे, ओके. तर मानसशास्त्रासाठी एक बेस्ट आणि परिपूर्ण असं पुस्तक आपण इथं आज बघणार आहोत. बाकी तुम्हाला टेट आणि टी ई टीसाठी जी पुस्तकं आहेत सर्व पुस्तकं आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळतील. तर ही आहे आपली ऑफिशियल वेबसाईट. इथं तुम्हाला ऑदर एक्झामचा एक सेक्शन दिसतो, याच्यामध्ये तुम्ही जावा. ऑदर एक्झाममध्ये education oblique T E T oblique TET हा ऑप्शन तुम्हाला मिळतो. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार, I B P S pattern हे एक पुस्तक आहे. आणि ज्याच्यासाठी आज आपण बुक रिव्ह्यू घेणार आहोत ते पुस्तक म्हणजे पेपर एक, पेपर दोन, टी ई टी, जिथं जिथं तुम्हाला मानसशास्त्र विचारलं जातं. तर हे शशिकांत अन्नदाते सरांचं पुस्तक आहे बालमानसशास्त्र. याच्यामध्ये तुम्हाला तेरापासून एकवीस पर्यंतचे जेवढे काही क्वेश्चन पेपर आहेत ना, सगळे क्वेश्चन पेपर ॲड करून दिलेले आहेत. आकृत्या, तक्ते आणि माइंड मॅप. मानसशास्त्रामध्ये माइंड मॅप खूप इम्पॉर्टंट असतात, लक्षात घ्या. आणि हे माइंड मॅप तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जातील. परीक्षेच्या पॅटर्ननुसार तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न पण आहेत, म्हणजे पुस्तक फक्त थेरी स्वरूपात नाही आहे तर थेरी प्लस वस्तुनिष्ठ प्रश्न प्रॅक्टिससाठी तुम्हाला इथं मिळून जातात. ठीक आहे, ओके. तर हे पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेल. लेखक आहेत शशिकांत अन्नदाते सर, Ksagar publication. ठीक आहे, ओके. चला तर पुस्तकामध्ये नक्की तुम्हाला काय मिळणार आहे ते आपण बघूया. तर महाटेट पेपर एक, पेपर दोन, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, संक्षिप्त मुद्देसूद, एकच मिनिट थांबा, आणि परीक्षाभिमुख तयारी. ठीक आहे, ओके. हे तर मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. चला बघा, तर महाराष्ट्र शासनाकडून दोन हजार चोवीसमध्ये जी शिक्षक होण्यासाठी जी पात्रता परीक्षा असते, चाळणी परीक्षा असते, टी ई टी असू द्या, किंवा टेट असू द्या, तर या परीक्षांसाठी इथं आयोजन केलं जातं, बरोबर. आता जुलै दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे किंवा तुम्हाला इथं इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या स्तरासाठी टी ई टी पेपर एक, टी ई टी पेपर दोनचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रासाठी तीस गुण असतात. सीटेट पेपरमध्ये इथं अधिक भर असून नव्वद गुणासाठी तुम्हाला मानसशास्त्र विचारला जातो सीटेटला, ठीक आहे, ओके. मग महाटेट आणि सीटेट पेपर एक दोनमधील बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र घटकाचा पॅटर्न लक्षात घेऊन हा जो विषय संदर्भ आहे ना हा साकारलेला आहे. खरं तर महाटेट शिक्षक अभियोग्यता विशेष तयारी स्वाती शेटे लिखित पुस्तकाची डॉक्टर अन्नदाते सरांनी काय केलं, अतिरिक्त मॅटर लिहून तयार केलेली ही नवी आवृत्ती तुम्ही म्हणू शकता, ठीक आहे, ओके. म्हणजे टी टी ई टी असू दे किंवा टेट असू दे, जिथं जिथं तुम्हाला मानसशास्त्र विचारलं जातंय मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र तिथं हे पुस्तक तुम्हाला उपयोगी पडणार आहे, ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, पुस्तकाची प्राइस तुम्हाला इथं दिलेली आहे. बाकी तुम्ही केसागर झिरो फाईव्ह हा कोड वगैरे यूज करा, कुपन कोड. पुस्तकामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे बघा, थोडंसं आपण झूम करूया म्हणजे तुम्हाला इंडेक्स व्यवस्थित दिसून जाईल. बघा, महा टी ई टी दोन हजार तेरा ते एकवीस क्वेश्चन पेपर आणि इथं तुम्हाला बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, परीक्षाभिमुख, मुद्देनिहाय, आकृती, माइंड मॅप, संक्षिप्त विवेचन, ठीक आहे. मानसशास्त्राच्या संकल्पना तुम्हाला मिळतील पहिल्या पार्टमध्ये. मानसशास्त्राच्या व्याख्या, वेगवेगळे जे मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांच्या व्याख्या, मानसशास्त्राच्या पद्धती तुम्हाला मिळतील. इथून तुम्हाला डायरेक्ट डेफिनेशनवरती क्वेश्चन येऊ शकतात, जुळ्या लावामध्ये क्वेश्चन येऊ शकतात, फिल इन the ब्लँक्समध्ये क्वेश्चन येऊ शकतात, ठीक आहे. मानसशास्त्राच्या पद्धतीवरती पण वारंवार क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यानंतर आपण डी एड बी एडमध्ये अध्ययन म्हणजे काय, अध्यापन म्हणजे काय हे सगळं शिकलेलं असतो, उपपत्ती असतील, पण बराच मोठा जर टाइम पिरियड तिथे गेलेला असेल तर आपल्याला काय होतं, थोडंसं रिकॉल करायला अवघड जातं. तर इथं तुम्हाला सेकंड टॉपिक जो तुमचा आहे अध्ययन, ठीक आहे. आता इथं मानसशास्त्राच्या संकल्पना जरी तुम्हाला दोनच पॉईंट दिसत असले तरी पहिला टॉपिक फार मोठा राहतो, एवढं लक्षात ठेवा. अध्ययन अध्ययन म्हणजे काय, ठीक आहे, प्रभावी अध्ययन म्हणजे काय, अध्ययनाच्या व्याख्या तुम्हाला मिळतील, अध्ययन प्रक्रिया काय आहे, त्या अध्ययन प्रक्रियेचं स्वरूप तुम्हाला इथं दिलेलं आहे, अध्ययनाची महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती आहेत, अध्ययनाच्या उपपत्ती, त्या उपपत्तींची आवश्यकता का आहे, अध्ययनाच्या उपपत्तीचं वर्गीकरण तुम्हाला इथं मिळेल, अध्ययन उपपत्ती संकल्पनेतील महत्त्वपूर्ण बाबी मिळतील, अध्ययन उपपत्तीसाठी प्रयोग केलेले प्राणी, बरोबर, जसं की कुत्र्यावरती प्रयोग केलेला होता वगैरे अशा पद्धतीनं, तर ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. आणि थॉर्नडाईकची जी प्रयत्न प्रमाद उपपत्ती आहे ना, त्या उपपत्तीचे नियम पण तुम्हाला इथं मिळून जातील. ठीक आहे, ओके. पाठीमागचा जर पेपर तुम्ही काढून बघितले ना, प्रेरणा म्हणजे काय, अवधान म्हणजे काय, याच्यावरती आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. काकतालीय न्याय वगैरे याच्यावरती बघा तुम्ही क्वेश्चन पेपर थोडेसे क्रॉस चेक करून बघा. ठीक आहे. याच्यानंतर आपला थर्ड टॉपिक आहे इथं अध्ययन संक्रमण. अध्ययन संक्रमण उपपत्तीचा अर्थ तुम्हाला इथं दिलेला आहे, अध्ययन संक्रमण. ठीक आहे, ओके. अध्ययन संक्रमणाचे प्रकार वारंवार विचारले जातात, लक्षात ठेवा. अध्ययन संक्रमण महत्त्वाच्या बाबी. ओके. आता तुम्ही म्हणाल की बघा मानसशास्त्र हा असा विषय आहे, तुम्ही जर जस्ट गुगल सर्च केलं एखादा टॉपिक तर समजत नाही की नक्की याच्यातून आपल्या परीक्षेला काय विचारणार आहेत. म्हणून जे अनुभवी शिक्षक असतात ना, त्यांनी जे तयार केलेले ग्रंथ असतात ना, म्हणजे पुस्तकं असतात, त्याच्यातून कव्हर करणं कधीही बेटर ठरतं. ठीक आहे, ओके. वाढ आणि विकास याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन असतात म्हणजे असतात, लक्षात ठेवा. तर विकास अवस्थेची वैशिष्ट्ये, इथं तुम्हाला विकास अवस्थेची वैशिष्ट्ये, विकासाच्या प्रक्रियेचे स्वरूप, वाढ आणि विकासावर मानसशास्त्रज्ञांचं संशोधन, मानवी विकासाच्या पातळीनुसार होणारा वर्तन बदल, शैशवावस्था म्हणजे काय, किशोरावस्था म्हणजे काय, कुमार अवस्था, ह्या ज्या तीन अवस्था आहेत ना, याच्यावरती खूप सारे क्वेश्चन बनतात, लक्षात घ्या. आणि आपण कन्फ्यूज होतो की कारक विकास असेल किंवा कोणती कृती बालक शैशवावस्थेमध्ये करतं किंवा कुमारावस्थेमध्ये काय करतं वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके. जीन पियाजेच्या उपपत्तीमधील बौद्धिक विकासाचे टप्पे, आत्म आत्मसातीकरण म्हणजे काय, याच्यावरती क्वेश्चन विचारले बघा. पाठीमागचा जर क्वेश्चन पेपर तुम्ही काढून बघितला तर या आत्मसातीकरणाचा एक ऑप्शन आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की याच्यावरती क्वेश्चन विचारला होता का नव्हता, जी तुमची पाठीमागची एक्झाम झालेली होती. ठीक आहे. तर वाढ आणि विकास प्रक्रिया कितीतरी विद्यार्थ्यांना माहीतच नसतं की हे आत्मसातीकरण वाढ आणि विकासमधून विचारलेला क्वेश्चन आहे, म्हणजे आपल्याला सिलेबसच माहीत नसतो, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा भावनिक सॉरी व्यक्तिमत्व आणि व्यक्तिभेद, व्यक्तिमत्व आणि व्यक्तिभेद बघा याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला व्यक्तिमत्व ही जी संकल्पना आहे ना, ही संकल्पना व्यवस्थित एक्सप्लेन करून दिलेली आहे. आणि मग तुम्हाला इथं तर व्यक्ती समतोल व्यक्तिमत्व म्हणजे काय आणि त्या समतोल व्यक्तिमत्वाची लक्षणं, शालेय स्तरावर व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व वर्गीकरण, व्यक्तिभेद म्हणजे काय आणि व्यक्तिभेदावरील परिस्थितीचा परिणाम, व्यक्तिभेदावरील अनुवंशाचा परिणाम, अंतस्रावी ग्रंथीचा व्यक्तिमत्वावरील परिणाम, याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. पाठीमागच्याच एक्झाममध्ये क्वेश्चन पेपर काढून बघा, याच्यावरती आलेला आहे. म्हणजे प्रत्येक टॉपिकमधून तुम्हाला इथं क्वेश्चन दिसणार आहेत.
मानवी विकासामध्ये अनुवंश आणि परिसर याची भूमिका काय असते, अनुवंश आणि परिसर याची भूमिका काय असते आणि व्यक्तिभेदानुसार शिक्षण. ठीक आहे, काय दिलेलं आहे, व्यक्तिभेदानुसार शिक्षण. Okay, clear. तर हा जो पार्ट आहे हा पार्ट थोडासा निग्लेक्टेड आहे, विद्यार्थी करत नाहीत, पण करा, याच्यावरती क्वेश्चन पाठीमागं विचारलेला आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ता टॉपिकवरती पण पाठीमागं क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला. बुद्धिमत्तेच्या व्याख्या असतील किंवा मानसशास्त्रज्ञांचे बुद्धिमत्ता क्षेत्रातील महत्त्वपूर्ण कार्य विविध मानसशास्त्रज्ञांचे. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय, व्याख्यांवरती सर्वात जास्त क्वेश्चन राहतात. भावनिक बुद्धिमत्तेवरती झालेलं संशोधन तुम्हाला विचारतात, भावनिक बुद्धिमत्तेचं स्वरूप विचारलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कॉमन आहे हे तसं तर डॅनियल गोलमन यांनी मांडलेलं भावनिक बुद्धिमत्तेचे घटक तुम्हाला विचारले जातात. जर कोणाला माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा डॅनियल गोलमन यांनी मांडलेले भावनिक बुद्धिमत्तेचे निकष सॉरी घटक काय आहे. ठीक आहे, ओके. प्रेरणा या घट टॉपिकवरती पण आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे पाठीमागं. तर प्रेरणेच्या व्याख्या आणि मते, बाह्य प्रेरणा, अंतर्प्रेरणा याच्यावरती क्वेश्चन विचारलाय, बरोबर. तर प्रेरणेच्या व्याख्या आणि मते, प्रेरणेचं स्वरूप आणि वैशिष्ट्य आणि प्रेरणांचे प्रकार. ओके, आठवा टॉपिक आहे स्मरण आणि विस्मरण, याच्यावरती पण क्वेश्चन आहे. विस्मरणावरती क्वेश्चन होता पाठीमागच्या एक्झाममध्ये, क्वेश्चन पेपर काढून बघा. स्मरणासंबंधी महत्त्वाची तथ्ये, धारणेचं स्वरूप आणि त्याच्या पद्धती, विस्मरण याच्यावरती पण क्वेश्चन आहे. धारणा, विस्मरण प्रक्रियेचं स्वरूप, विस्मरण प्रक्रियेची वैशिष्ट्ये. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले बरेच क्वेश्चन मी तुम्हाला इथं सांगते की कशावरती होते. अवधान, अवधान म्हणजे काय, अवधानाचे अर्थ आणि प्रकार, अवधानाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये. त्याच्यानंतर दहावा टॉपिक आहे संवेदना. सेम आहे, इथं पण तुम्हाला संवेदनेची व्याख्या करायची आहे, संवेदनेचे उदाहरण द्यायचे आहे, संवेदना स्वरूप आणि वैशिष्ट्ये. ठीक आहे, ओके. आणि अकरावा टॉपिक तुम्हाला इथं दिसतोय अवबोध, याच्यावरती पण क्वेश्चन आहे. बोधात्मक, अवबोधात्मक, अवबोध म्हणजे काय, संकल्पना तुमच्या क्लिअर पाहिजे. तर इथं अवबोधाचा अर्थ दिलेला आहे, अवबोधाचं स्वरूप पण तुम्हाला इथं स्पष्ट करून दिलेलं आहे. तर एक्झाम ओरिएंटेड असं तुम्हाला इथं सगळं कंटेंट मिळत आहे. एकाच पुस्तकामध्ये इतकं सगळं तुम्हाला मिळणं डिफिकल्ट आहे, पण आपल्या पुस्तकामध्ये हे सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे तुम्हाला इथं अवबोधाचं स्वरूप, अवबोध आणि प्रतिमा याच्यामधला डिफरन्स बघा. अवबोध आणि प्रतिमा याच्यामधला फरक, समष्टीवाद्यांची अवबोधासंबंधीची मतं हे खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. अवबोध होण्यासाठी अडथळे, चित्तभ्रमाची कारणे, ओके, आणि अवबोधाचं शैक्षणिक महत्त्व.
सगळं पुस्तक आपण इथे शिकवू शकत नाही, म्हणून तुम्हाला मी इथे सांगते की लवकरात लवकर पुस्तक तुम्ही घ्या आणि रिव्हिजन तुमची जी आहे ती स्टार्ट करा. एक्झाम तर बऱ्याच पोस्टपोन झालेल्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळतोय. संकल्पना निर्मिती, बघा संकल्पना निर्मितीच्या टप्प्यांचा क्रम तुम्हाला इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर प्रतिमा म्हणजे काय, प्रतिमेच्या व्याख्या, प्रतिमेचे प्रकार आणि त्यांचे उदाहरण, प्रतिमेची वैशिष्ट्ये, मनचक्षुवर प्रतिमा निर्मिती आणि प्रतिमा बोधनाचे शैक्षणिक महत्त्व काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर शैक्षणिक महत्त्व असतं, पण सगळेच क्वेश्चन शैक्षणिक महत्त्वावर येतील असं नाहीये. त्याच्यानंतर सेम पुढं आपण जसं की अवबोध, धारणा, प्रेरणा, तसंच तुम्हाला कल्पना, कल्पनेच्या व्याख्या, कल्पना आविष्काराची संधी देणारे उपक्रम याच्यावरती पण क्वेश्चन आहे, कल्पना आविष्कार. समायोजन पंधरावा टॉपिक, समायोजनाचा अर्थ, समायोजन स्वरूप. सोळावा टॉपिक आहे संरक्षण यंत्रणा. याच्यामध्ये बघा हा जो टॉपिक आहे ना, हा टॉपिक करून घ्या, जास्त क्वेश्चन नाहीत आले पण येऊ शकतात, कारण कर्ट लेविननी मांडलेली जी उपपत्ती असतील किंवा मानसिक संघर्षाचे प्रकार असतील हे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ताणाचे प्रकार आणि त्याचे उदाहरण, मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी उपाय, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सतरावा टॉपिक आहे अभिरुची, अर्थ आणि स्वरूप. अठरावा टॉपिक आहे सर्जनशीलता. सर्जनशीलतेवरती तुम्हाला फोर लाईनर क्वेश्चन विचारला होता बघा, किल्ले बनवणे वगैरे वगैरे, की सर्जनशीलतेची उदाहरणं, बरोबर. पहिलाच क्वेश्चन होता हा फोर लाईनर. तर सर्जनशील किंवा निर्णायक विचार प्रक्रियेचा क्रम. आंतरक्रिया विश्लेषण, फ्लँडर्सची आंतरक्रिया विश्लेषण प्रणाली येऊ शकतो क्वेश्चन. फ्लँडर्सची आंतरक्रिया विश्लेषण प्रणालीतील वर्तन प्रकारांची वर्गवारी, आंतरक्रिया विश्लेषणाचे फायदे, आंतरक्रिया विश्लेषणाच्या मर्यादा, ॲडी सॉरी ॲमिडॉन आणि हंटरची शाब्दिक आंतरक्रिया वर्ग प्रणाली, विशेष गरजा असणाऱ्या बालकांची वैशिष्ट्ये, सोशल वेलफेअरमध्ये पण हे आहे, विशेष शिक्षकांची वैशिष्ट्ये. हा भाग सोपा आहे, जो भाग सोपा असतो तो सगळ्यांना जमतो, लक्षात घ्या. पण जो संकल्पना क्लिअर करणं गरजेचं आहे त्याच्यावरती आपलं मेरिट ठरतं, ठीक आहे. अध्ययन अकार्यक्षमता दोष, अध्ययन अकार्यक्षमता दोष क्वेश्चन आहे त्याच्यावरती पण. वाचन अक्षमता विद्यार्थ्यांची वैशिष्ट्ये, मतिमंद विद्यार्थ्यांची लक्षणे, ठीक आहे, ओके. मतिमंद अध्ययनार्थ्यांसाठी शिक्षकांचा दृष्टिकोन. त्याच्यानंतर आहे एकवीस नंबर अध्यापन प्रक्रिया. बघा तुम्हाला टॉपिक किती सुटसुटीत इथं मांडून दिलेले आहेत की जवळजवळ प्रत्येक टॉपिकमधून क्वेश्चन विचारलेले आहेत प्रिव्हियस एक्झाममध्ये. जसं आपण अध्ययन बघितलं, तसंच अध्यापन म्हणजे काय, अध्यापनशास्त्र, अध्यापनातील तीन उपागमाचे स्वरूप, अध्ययन अध्यापनाची तत्व आणि वैशिष्ट्य सोपं आहे, अध्यापनाचं स्वरूप सोपं आहे, परिणामकारक अध्यापनासाठी आवश्यक क्षमता हेही सोपं आहे, पद्धती सूत्र सगळं सोपं आहे. फक्त तुम्हाला उपपत्ती असतात ना त्याचे वारंवार रिव्हिजन करावे लागतात. तर बावीस नंबरचा जो टॉपिक आहे अध्यापन उपपत्ती, त्याच्यामध्ये तुम्हाला उपपत्तींचं वर्गीकरण, औपचारिक अध्यापन उपपत्ती आणि अनौपचारिक अध्यापन उपपत्ती, ठीक आहे, ओके. सर्वसामान्य अध्यापन उपपत्ती, तीन प्रकारचं वर्गीकरण करून तुम्हाला काय करायचं आहे, इथे या ज्या उपपत्ती आहेत त्यांचा अभ्यास करायचा आहे, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा टॉपिक आहे पुस्तकामध्ये शैक्षणिक मूल्यमापन, उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना घ्यायची दक्षता, मूल्य निर्धारणावरती क्वेश्चन आहे, क्वेश्चन पेपर काढून बघा, मूल्य निर्धारणाची भूमिका, सहसंबंध गुणक संख्या आणि त्याचा लावलेला अर्थ, तीन पॉइंट्स मिळतात तुम्हाला इथं. चोवीस नंबरचा टॉपिक आहे विचार प्रक्रिया, विचार प्रक्रियेचं स्वरूप आणि विचार प्रक्रियेमध्ये येणारे अडथळे, ठीक आहे, ओके. विभाग दुसरा हा आहे फक्त विभाग पहिला, लक्षात घ्या, विभाग पहिल्यामध्ये तुम्हाला चोवीस टॉपिक मिळतात, ओके. विभाग दुसरा जर तुम्ही बघितलं बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र अभ्यासक्रमानुसार सविस्तर विवेचन आणि महत्व, म्हणजे चोवीस टॉपिक तुम्ही कंप्लीट केले की तुम्ही चेक करायचं, वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला शिक्षक अभियोग्यता संकल्पना, आपण बालमानसशास्त्र आणि शिक्षण शिक्षक अभियोग्यता याच्यामध्ये एकत्रच अध्यापनशास्त्र सॉरी, तर इथं अभियोग्यतेचा अर्थ, अभियोग्यतेच्या व्याख्या, मूलभूत गृहीतक, अभियोग्यता चाचणी, शिक्षक अभियोग्यतेची संकल्पना, अभियोग्यतेची क्षेत्रे, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये, शिक्षकाच्या गुणवैशिष्ट्यासंबंधी संशोधन आणि महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न, ठीक आहे, ओके. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे वस्तुनिष्ठ प्रश्न, की तुम्ही हे जे काही पुस्तक बघताय तर या पुस्तकामधून तुम्ही जितका स्टडी करताय त्याच्यावरचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह होत आहेत का नाही ते फार महत्त्वाचं आहे, ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट आपण बघूया. इथं जर तुम्ही बघितलं तर शिक्षणाची संकल्पना भाग दोन आपण बघतोय. भाग दोन मध्ये आपण दुसरा टॉपिक बघतोय शिक्षण त्याची संकल्पना काय आहे, ठीक आहे. बराचसा अभ्यासक्रम सेटचा पण इथं ओव्हरलॅप होतो, ज्यांनी सेट दिलेली असेल त्यांना माहीत असेल. तर शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाचे प्रकार, शिक्षण द्विकेंद्री त्रिकेंद्री प्रक्रिया, ठीक आहे. त्याच्यानंतर अभ्यासक्रम म्हणजे काय, अभ्यासक्रम रचनेच्या पद्धती, अध्यापन, अध्यापनाचं स्वरूप, उद्दिष्ट, हे सगळं आपण बघितलेलं आहे. शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धती, अध्यापनावर परिणाम करणारे घटक, अध्यापनासाठी मूलभूत आवश्यक बाबी, जसं आपण अध्ययनासाठी बघितलं सेम बघा, अध्ययन, अध्यापन, अभियोग्यता तिन्ही इथं तुम्हाला दिलेलं आहे. अध्यापनाच्या पद्धती बघा, शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धती, विद्यार्थी केंद्रित, याच्यामध्ये डिफरन्स काय आहे, अध्यापन पद्धतीचा अर्थ, अध्यापनाचे प्रकार, अध्यापनाची अवस्था, अध्यापनाच्या विविध पद्धती, अध्यापनाची सूत्रे, बरोबर. त्याच्यानंतर आहे अध्यापनाचा स्मृती स्तर, वारंवार सेटला याच्यावरती क्वेश्चन असतो, ठीक आहे, विमर्शी स्तर वगैरे वगैरे, आकलन स्तर, चिंतन स्तर यांचा तुलनात्मक अभ्यास, अध्ययन अनुभव शंकू आणि महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रत्येक टॉपिकवरती तुम्हाला इथे वस्तुनिष्ठ प्रश्न दिसत आहेत. त्याच्यानंतर भाग दोन मध्ये तिसरा टॉपिक तुमचा येतो शैक्षणिक मूल्यमापन. इथं तुम्हाला शैक्षणिक मूल्यमापनाचा अर्थ, मूल्यमापन प्रक्रियेचा त्रिकोण, मूल्यमापन प्रक्रियेचे घटक, उद्दिष्टांचे वर्गीकरण. पुस्तक परीक्षेचा पेपर जर तुम्ही बघितला, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे डी एड बी एडची पण पुस्तकं असतातच, बरोबर, पण तुमची ही जी चाळणी परीक्षा आहे ना त्याच्यासाठी स्पेसिफिक कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, सगळंच मानसशास्त्र आपल्याला करत बसायचं आहे का नाही, ज्याच्यावरती फोकस दिला पाहिजे ते तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतंय. तर इथं तुम्हाला मूल्यमापनाचे प्रकार, मूल्यमापन साधनांचे निकष, मूल्यमापनाची साधने, मूल्यमापनाचा नवीन दृष्टिकोन, अध्यापन नियोजन, संविधान तक्ता दिलेला आहे आणि महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. ठीक आहे, तर भाग दोन मधला हा तुमचा तिसरा टॉपिक. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे दिलेला आहे व्यक्तिमत्व, व्यक्तिभेद आणि व्यक्ती विकास. जसं आपण बघितलं तसं भाग दोन मध्ये व्यक्तिमत्वाच्या व्याख्या, व्यक्तिमत्वावर कोणकोणते घटक परिणाम करतात, व्यक्तिमत्वाच्या उपपत्ती, व्यक्तिमत्व मापन, समायोजन आणि विषम समायोजन, विषम समायोजन टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संरक्षण यंत्रणा, अभिरुची किंवा आवड आणि महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. ठीक आहे, ओके. पाचवा टॉपिक आहे बालमानसशास्त्र आणि शैक्षणिक मानसशास्त्र, महत्त्वाच्या मुद्द्यांचे परीक्षाभिमुख विमोचन. ठीक आहे, इथं तुम्हाला बालमानसशास्त्राचा अर्थ आणि व्याख्या दिलेली आहे, मानसशास्त्राची उद्दिष्ट, मानसशास्त्राचा विकास, मानसशास्त्रातील प्रमुख संप्रदाय, शैक्षणिक मानसशास्त्र, बालमानसशास्त्र अभ्यास पद्धतींचं वर्गीकरण, बाल विकास, विकासाच्या उपपत्ती. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तर अशा पद्धतीने इथं तुम्हाला जो काही भाग आहे तो खूप व्यवस्थित दिलेला आहे, परीक्षाभिमुख म्हटलेला आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथं तुम्हाला बघा, आता तुम्ही म्हणाल की मॅडम पाठीमागं पण आपण हे सगळं बघितलेलं आहे, पण डिफरन्स तुमच्या लक्षात येऊन जाईल. एकदा का डिफरन्स लक्षात आला की मग प्रॉब्लेम येत नाही. अध्ययनाची संकल्पना, ओके, अध्ययनाचं स्वरूप आणि वैशिष्ट्ये, अध्ययनाचे सिद्धांत, याला करा I am P, याच्यावरती खूप सारे क्वेश्चन आलेले आहेत. अध्ययनाच्या उपपत्ती, अध्ययनाच्या उपपत्ती, अध्यापनाच्या उपपत्ती याच्यावरती क्वेश्चन कायम येतात. अध्ययनावर परिणाम करणारे घटक, अध्ययनाचं संक्रमण कसं होतं, अध्ययन संक्रमणाचे प्रकार आणि प्रेरणा. ओके, बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेचे सिद्धांत याला पण I am P करा. इथं तुम्हाला अगेन बुद्धिमत्तेची व्याख्या बघायची आहे. त्याच्यानंतर बुद्धिमत्तेच्या उपपत्ती उपपत्ती तर कुठल्याच आपल्याला सोडायच्या नाही आहेत, लक्षात घ्या. बुद्धिम बुद्धिमापन चाचण्या, बुद्धिगुणांकाचं वितरण, संवेदना अवबोध, प्रतिमा, कल्पना, संबोध. ठीक आहे. त्याच्यानंतर व्यक्तिभेदाचा अर्थ, व्यक्तिभेदाचे प्रकार, कारणे आणि व्यक्तिभेदामध्ये शिक्षकाची भूमिका. ठीक आहे, ओके. स्मरण विस्मरण, अर्थसंकल्पना, स्मरणाचे घटक, ग्रहण, ग्रहणाच्या पद्धती, त्याच्यानंतर आहे धारणा, स्मरणाचे प्रकार आणि विस्मरण. अवधानाचा अर्थ, सोपे सोपे अर्थ असतात पण वारंवार रिवाईज करावे लागतात. अवधानाची वैशिष्ट्ये, प्रकार, परिणाम करणारे घटक, अवधानाशी संबंधित महत्त्वपूर्ण संकल्पना आणि सगळ्यात महत्त्वाचं शैक्षणिक महत्त्व. ठीक आहे. सेम अभिरुचीचा अर्थ, शैक्षणिक महत्त्व, अध्यापन प्रतिमानांवरती पण क्वेश्चन येतात. इथं तुम्हाला सुरुवातीला प्रतिमान म्हणजे काय ही संकल्पना क्लिअर पाहिजे. अध्यापन पद्धती आणि अध्यापन प्रतिमान याच्यातला फरक तुम्हाला कळला पाहिजे. अध्यापन प्रतिमानाची वैशिष्ट्ये, त्यांचं वर्गीकरण आणि त्याच्यावरती फायनली तुम्हाला दिलेले आहेत महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इतकं सगळं कंटेंट तुम्हाला एकाच पुस्तकामध्ये मिळत आहे आणि इथं तुम्हाला विशेष गरजा असणारी बालकं, ठीक आहे, सर्वसमावेशक शिक्षण आणि विशेष गरजा असणारी बालकं हा टॉपिक सगळ्यांनी I am peach करून घ्या, कारण का क्वेश्चन येतो. सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे काय, शिक्षणाची वैशिष्ट्ये काय आहेत, वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम काय आहे, या कार्यक्रमामध्ये समाविष्ट घटक काय आहेत, सर्वसमावेशक शिक्षणाचे फायदे काय आहेत, विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं शिक्षण, विशेष बालक म्हणजे काय त्याची व्याख्या, बरोबर, आणि विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं वर्गीकरण कसं असतं, शारीरिक अक्षमता, बौद्धिक अक्षमता, अध्ययन अक्षमता, असामान्य बालके आणि स्वमग्नता. ठीक आहे, एवढं सुंदर तुम्हाला इथं एकाच पुस्तकामध्ये दिलेलं आहे आणि तुम्हाला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचं दिलेलं आहे, प्रमुख वैशिष्ट्य, स्थापित समिती, दूरदृष्टी आणि प्रमुख मुद्दे. ठीक आहे, आणि शेवटी तुम्हाला दिलेलं आहे संकीर्ण आणि महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न प्रॅक्टिससाठी. Okay, clear. चला, काही बदल पण इथं करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये जे औरंगाबादचं नामांतरण झालेलं आहे किंवा उस्मानाबादचं नामांतरण झालेलं आहे, चोवीसच्या पूर्वार्धात अहमदनगरचं अहिल्यानगर असं केलेलं आहे. तर पुस्तकामध्ये चुकून जर तुम्हाला असं काही दिसलं, उल्लेख दिसला तर हे बदल करून घ्या असं तुम्हाला इथं दिलेलं आहे. जे आत्ता आत्ता जस्ट चेंजेस झालेले आहेत ना हे, तर हे पुस्तकामध्ये तुम्ही थोडेसे चेंज करून घ्या असं तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके. चला, तर हे पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट व्यतिरिक्त ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण मिळेल आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर तुम्हाला केसागर बुक हाऊसला पण मिळेल किंवा इतर प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे पण तुम्हाला ही पुस्तकं मिळून जातील. जर पुस्तकाविषयी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.